राज्यात चार हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांकडे दोन आधार. पीएम किसान योजनेच्या लाभाची होणार वसुली. एक खाते बंद करण्याबाबत अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना निर्देश. पुणे. पंतप्रधान किसान सन्मान योजनेत राज्यातील चार हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांकडे दोन आधार क्रमांक आढळले असून या शेतकऱ्यांनी या योजनेतून दोनदा लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांचे आधार क्रमांक दुरुस्त करून एकच खाते कायम ठेवून दुसरे खाते बंद करण्यासाठी कृषी आयुक्तालयाकडून सर्व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले आहेत. यात दुरुस्ती करून दोनदा लाभ घेतल्याकडून संबंधित रकमेची वसुलीही करण्याची जबाबदारी या अधिकाऱ्यांवर टाकण्यात आली आहे. दुरुस्त न केल्यास या शेतकऱ्यांना शनिवारी दिनांक पाच तारखेला देण्यात येणारा योजनेचा अठरा हप्ता मिळणार नसल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत केंद्र सरकारच्या पोर्टलवर राज्यातील आठ हजार तीनशे छत्तीस खात्यांचे अर्थात चार हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांकडे दोन आधार असल्याचे केंद्र सरकारच्या पडताळणीत स्पष्ट झाले आहे. एकच आधार क्रमांक असल्यास त्याला संलग्न बँक खात्याची लाभाची रक्कम थेट जमा केली जाते. मात्र या खात्यांची आधार दुरुस्ती प्रलंबित असल्याचे दिसून आले आहे. ही दुरुस्ती करण्याची सुविधा पीएम किसान या पोर्टलवर उपलब्ध नाही. या खात्यांना दुबार आधार असल्याने दुरुस्ती झाल्याशिवाय त्यांना योजनेचा लाभ यापुढे देता येणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. दोन्हीपैकी एक खाते होणार कायम बंद. कृषी आयुक्तालयाने या संदर्भात राज्यातील सर्व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना या शेतकऱ्यांची संख्या कळवली असून शेतकऱ्यांकडून लेखी प्रपत्र मागविले आहेत. त्यात ज्या आधार क्रमांकाचे खाते सुरू ठेवायचे आहे तसेच स्वीकार प्रपत्र व जे खाते बंद करायचे आहे त्याचे स्वतंत्र प्रपत्र द्यावे लागणार आहे. बंद करण्यात येणाऱ्या आधार क्रमांकाचे खाते कायमस्वरूपी बंद करण्यात येणार आहे. योजनेचा अठरावा हप्ता शनिवारी. या खात्यावर योजनेतून पूर्वी लाभ घेतलेल्या सर्व रकमेची वसुली करण्याची जबाबदारी या अधिकाऱ्यांवर टाकण्यात आली आहे. अशा शेतकऱ्यांना योजनेचा अठरावा हप्ता मिळणार नसल्याचेही यात स्पष्ट करण्यात आले आहे. योजनेचा अठरावा हप्ता दिनांक पाच शनिवारी देण्यात येणार आहे.